सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चौदा जुलैला संकष्टी आहे. आताच गुरुपौर्णिमा गेलेली आहे आणि संकष्टी आलेली आहे. संकष्टीच्या दिवशी बऱ्याच महिला आवर्जून उपवास करत असतात. उपवास जर का नाही जमलं तरी पण गणपती बाप्पाची पूजा घरात किंवा मंदिरात मात्र आवर्जून केली जाते. आपले विघ्न दूर करणारे, आपल्या आयुष्यात येणारे प्रत्येक संकट दूर करणारे बाप्पा आणि अत्यंत लवकरात लवकर आपल्यावर प्रसन्न होणारे बाप्पा म्हणजे गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पांची ह्या दिवशी पूजा तर केलीच जाते, परंतु ह्या दिवशी काही आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणींसाठी आपण अडचणी दूर करण्यासाठी जर का आपण काही उपाय केले तर ते उपायसुद्धा त्या दिवशी फळास येतात असं म्हटलं जातं. तर आता आपण समाजात पाहतो की बऱ्याच मुलामुलींचं लग्न जमत नाही. काही कारणास्तव लग्न जर का जमलेलं असेल तरी ते लग्न मोडकळीस जातं. कधी कधी तर असं होतं की लग्न एकदम जवळ आलेलं आहे आणि मुलाकडून किंवा मुलीकडून त्या लग्नासाठी नकार येतो आणि त्यामुळे झालेलं जे टेन्शन आहे ते डिप्रेशनपर्यंत आपल्याला नेऊ शकतं. मुलांचंच नाही तर आईवडिलांचं सुद्धा हे टेन्शन अगदी प्रमाणाबाहेर अगदी डिप्रेशनपर्यंत जाऊ शकतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्या जीवनात होऊ नये किंवा आपल्या मुलांबरोबर होऊ होऊ नये त्यासाठी आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा महा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय केल्याने लग्न जर का जमत नसेल किंवा लग्न जमून नेहमी मोडकळीत जात असेल किंवा लग्न जमण्याचे मार्ग मोकळे होत नसतील, लग्नाला इकडून तिकडून कुठून ना कुठून तरी स्थळ यायला हवं असेल तर त्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या आजूबाजूला जर का कोणी असे लोक असतील की ज्यांच्या मुलांचं लग्न जमत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. संकष्टीच्या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचं आहे. अगदी बघा, आपली संस्कृती आहे की आपण ब्रह्ममुहूर्तावर हे उठलंच पाहिजे, पण आता थोडंसं जग पुढे गेलेलं आहे त्यामुळे मागे पुढे लोक उठत असतात, परंतु काही दिवशी तरी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा नक्कीच प्रयत्न करा. उठून आपल्या घरातली देवपूजा झाली की अगदी सकाळपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत हा तुम्ही उपाय कधीही करू शकता. गणपतीच्या मंदिरात तुम्हाला जाताना गणपतीच्या मंदिरातच हा उपाय करायचा आहे. गणपतीच्या मंदिरात जाताना तुम्हाला एकवीस दुर्वा घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर अकरा गुळाच्या ज्या ढेप असतात बघा, छोट्या छोट्या आता ढेपी पण मिळतात, अगदीच नसेल तुमच्याकडे तर आपल्याकडे जो गुळ असतो तो थोडासा घ्या आणि त्याच्या एकवीस गोळ्या तयार करा, छोटे छोटे गोळे तयार करा एकवीस आणि एकवीस दुर्वा हे आपल्याला तयार करून घेऊन जायचं आहे गणपती बाप्पाच्या मंदिरात. अगदीच तुम्हाला शक्य होत असेल तर एक नारळ आणि गणपती बाप्पाला आवडणारं जास्वंद जास्वंदीचं फूलसुद्धा घेऊन चला.
ह्या सर्व गोष्टी घेऊन जायचं आहे तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात. तिथे जे पुजारी दादा असतील त्यांच्याकडे ह्या सर्व वस्तू द्यायच्या आणि गणपती बाप्पांच्या चरणावर ह्या सर्व वस्तू अर्पण करायच्या. ह्या सर्व वस्तू अर्पण केल्यावर तुम्हाला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही हा उपाय, ही सेवा कशासाठी करता हे तुम्हाला गणपती बाप्पांना म्हणून दाखवायचं आहे. म्हणजे जर का तुम्हाला तुमचं लग्न जमवायचं आहे, म्हणजे लग्न लग्नासाठी तुम्हाला स्थळ हवं आहे मनासारखं, तर तुम्ही त्याच्यासाठी प्रार्थना करू शकता. किंवा घरातली एखादी अडचण दूर करण्यासाठी जर का तुम्ही उपाय केलेला असेल तर त्यासाठी तुम्ही तशी प्रार्थना करू शकता. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, तिथेच बसून जर का तुम्हाला शक्य होत असेल तर अथर्वशीर्षमचं नक्कीच तिथे पठण करू शकता. अगदीच नसेल जमत तर ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा तुम्ही तिथेच बसून एकशे आठ वेळेला तरी जप करायला हवा. बघा, बरेच लोक गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन बऱ्याच काही सेवा करत असतात, बसूनच तिथे सेवा, कारण गणपती बाप्पा ही शीघ्र पावणारी देवता आहे, त्यामुळे तिथे बसून काही सेवा करणं खूप गरजेचं असतं. तर तुम्हाला कळलं असेल की ह्या उपायाने तुमचं लग्न जमणार आहे किंवा तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर ह्या सर्व गोष्टी झाल्याच पाहिजेत, पण त्यासाठी कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.